पुण्याचे खासदार Murlidhar Mohol यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. देश, राज्य आणि शहराची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. या संधीचं सोनं करणार अशी भावना खासदार Murlidhar Mohol यांनी व्यक्त केली आहे.
ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
तर त्यांच्याशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी, पाहूयात.
मैं भारत।
केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांना भेटण्यासाठी इथे लोक आलेले आहेत. पुण्यातून हे सगळी मंडळी आलेले आहेत, महाराष्ट्रातली आहेत आणि हे सगळे पैलवान आलेले आहेत. आणि तुम्ही पण म्हणजे की जिंकल्यानंतर पैलवानी सारखी तुम्ही.
माझा मूळ पिंड एक कुस्तीच आहे. माझे लाल मातीचं एक नातं आहे. मी स्वतः काही वर्ष कुस्ती केलेली आहे, त्यामुळे मला त्याची एक वेगळी आत्मीयता आहे. त्यामुळे हे सगळे पैलवान इथे आहेत. त्या पक्षामध्ये योग्य वेळेला योग्य व्यक्तीला योग्य जबाबदारी दिली जाते. मग ते संघटना असेल, लोकप्रतिनिधी म्हणून असेल अथवा सरकार सत्तेमध्ये असेल. मला असं वाटतं की मला खरं हे अपेक्षितही नव्हतं, पण माझ्या पक्षाच्या नेतृत्वाला मला वाटलं असेल कदाचित की काम करायची संधी द्यावी, पण मी त्या संधीचं नक्की सोनं करेल. माझ्या शहराचं, माझ्या राज्याचं किंवा देशाची सेवा आता या निमित्तानं मला करता येणार.
काय फरक पडतोय कुस्तीच्या आखाड्यामध्ये आणि राजकारणामध्ये?
तसं कुस्तीचा आखाडा हा आवडीचा विषय आहे, खूप आवडीचा विषय. तो पहिला येतो, नंतर राजकीय आखाडा येतो.
बिलकुल, कुस्तीच्या आखाड्यासारखाच राजकीय आखाडा सुद्धा आहे. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.
Zee 24 taas.